नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
म्हणताय.
पाच दशकातून पहिल्यांदाच जर जर महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारने जर ही योजना आणली असेल तर याचं स्वागतच प्रत्येक स्तरावरून होत आहे. ज्या महिलांना लाभ मिळत आहे ते निश्चितपणाने आनंददायी आहेत. आम्हाला अनेक वेळेला आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावामध्ये जातो, आज प्रत्येक आठवड्याला इतक्या मोठ्या संख्येने सक्सेस स्टोरीज या योजनेच्या संदर्भातल्या सुद्धा येत आहेत की ज्या ज्या महिलांना लाभ वितरित होत आहे त्यांनी चांगल्या पद्धतीनं काही त्यांचा रोजगार किंवा व्यवसाय छोट्या पद्धतीनं सुरू केलेल्याचं सुद्धा अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. आणि कुठे ना कुठेतरी विरोधक यामुळेच एक धास्ती घेतलेली आहे. काही जण म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर ही योजनाच बंद करून टाकू आणि त्यांच्या अजेंडामध्ये ते म्हणतात, मॅनिफेस्टोमध्ये म्हणतात की आम्ही याची रक्कम तीन हजार करू. त्याच्यामुळे ते स्वतःच गोंधळलेले आहेत की या योजनेवर टीका करायची काही कंटिन्यू ठेवायची. त्याच्यामुळे या गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांचं निश्चितपणाने आम्हाला जो मिळणाऱ्या प्रतिक्रिया ते ह्याच आहेत की ही योजना महायुतीच्या सरकारने आणलेली आहे. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये बारकाईनं लक्ष देऊन आहेत. ही योजना बंद करण्याचं कुठलंही उद्दिष्ट महायुतीच्या सरकारचं नाही आणि चांगल्यारीत्या महिलांना सक्षम करण्याच्या भूमिकेतून ही आणलेली आणि ती अशाच पद्धतीनं चालू राहावी अशी सगळ्यांची इच्छा आहे.
पण नितीन गडकरी याच योजनेसंदर्भात मिश्किलपणे म्हटले की कुठेतरी निधी कमी पडतोय इतर विकास कामांना. कशा प्रकारे बघता या वक्तव्याला? ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारे वक्तव्य केलं.
खरं तर गडकरी साहेब हे फक्त आमच्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी एक आदरणीय व्यक्ती आहे. आज त्यांचं विकासात्मक जे धोरण आहे, काम करण्याची पद्धत आहे, या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना, आमच्यासारख्या सगळ्यांनाच नेहमी प्रेरणा मिळत असते. त्यांनी जे हे केलेलं वक्तव्य आहे ते मी ऐकलेलं नाहीये, पण नागपूरमध्ये जो कार्यक्रम त्या ठिकाणी राज्यस्तरीय झाला त्याला गडकरी साहेबांची आवर्जून उपस्थिती होती आणि त्यांनी या योजनेबाबत प्रशंसाच केली. उलट त्यांनी असं म्हटलं की ह्या योजनेतून अधिक चांगल्या पद्धतीनं आपण फायनान्शियल महिलांना स्टेबिलिटी कशी देऊ शकतो आणि त्यांना कायमस्वरूपी यातून उत्पन्न चालू राहावं या दृष्टिकोनातून आपल्याला काय त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स करता येतील, त्यांना काय प्रशिक्षण देता येईल या संदर्भातच मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं.
ताई, हिंदी. याच्यामध्ये एक मिनिट.
बबनराव थांब.
मुळात आता प्रश्न असा आहे की जो तिसरा हप्ता आहे त्याचा स्टेटस काय आहे, किती लोकांना गेलेला आहे आणि
बोला. <clears throat> आम्ही साधारणपणे पंचवीस तारखेपासून तिसऱ्या हप्त्याचं जे वितरण आहे त्याची सुरुवात केली.
पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस तारखेला अशा तीन दिवसामध्ये गेलेला आहे. आजही पहाटेच्या वेळेला काही डिस्बर्समेंट्स म्हणजे डी बी टी झालेले आहेत, त्या संदर्भातला सविस्तर आकडा हा संध्याकाळपर्यंत येईल. पण साधारणपणे एक कोटी महिलांना जो आहे तो या तीन दिवशी जो आम्ही लाभ वितरित केला, डी बी टी केला, त्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये स्क्रुटनी अभावी ज्या महिलांना लाभ मिळाला नव्हता त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा असा चार हजार पाचशेचा लाभ वितरित झालाय. काही महिला आहेत ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित झाला होता त्यांना सप्टेंबर महिन्याचा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं ते आहे. अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्यांचं आधार सीडिंग झालेलं नाहीये आणि म्हणून त्या पात्र असून सुद्धा आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाहीये. आम्ही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर हा अहवाल ठेवला की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पालकमंत्र्यांनी आधार सीडिंगमुळे ज्या महिलां महिला लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस, एक मिनिट, एक मिनिट रे, थांब रे आता तू जरा, तू किती प्रश्न घेणार?
ताई, तुमचे सहयोगी त्याला सोडू दे.
दोन मिनिटं थांब जरा.
नाही नाही, असं नाही, तुम्ही नका ठरवू ना, मी विचारायला देतोय असं नका करू.
नाही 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 एक मिनिट. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते हे शरद पवारांना भेटतात, त्यात अतुल बेनके असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हे नेते अजितदादांची साथ सोडतील, तुमची साथ सोडतील अशी जोरदार चर्चा.
एक तर एक तर साधारणपणे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सार्वजनिक जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी असे अनेक शासकीय कार्यक्रम, तिथले तिथले काही राजकीय कार्यक्रम असतात ज्याच्यामध्ये प्रत्येक तिथला लोकप्रतिनिधी हे व्यासपीठावर उपस्थित असतात.
बबनदादा शिंदेंनी पण आज भेट घेतलेली शरद पवारांची.
अनेक वेळेला स्थानिक पातळीवर जे कार्यक्रम होतात तिथं आदरणीय पवार साहेब हे मुख्य अतिथी असतात. तिथले स्थानिक आमदार म्हणून अतुलजी असतील, दिलीप अण्णा असतील, बबनदादा असतील किंवा दिलीप वळसे पाटील साहेब असतील, हे त्या निमित्ताने उपस्थित राहत असतात. त्यामुळे एका व्यासपीठावर दिसल्यामुळे काही वेळेला अशा पद्धतीच्या शंका कुशंका व्यक्त केल्या जात असतात. आत्ता गेल्या आठवड्यातच दिलीप वळसे पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये दादांची जनसन्मान यात्रा झाली, मोठ्या पद्धतीनं तिथं प्रतिसाद मिळाला. दिलीप अण्णा मोहितेंच्या मतदारसंघात झाली, तिथेही मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला. चार दिवसापूर्वी सोलापूरच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेला बबनदादांच्या मतदारसंघामध्ये जनसन्मान यात्रा झाली. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवण्याचा हा प्रयत्न त्यांच्याकडून होत आहे. त्यामुळे आमदार हे अजितदादांच्या पाठीशी ठाम आहेत आणि ते अजितदादांच्या नेतृत्वाखालीच निवडणूक लढवतील याबाबत आम्हाला काही शंका वाटत नाही.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे कि लाडली बहन योजना का कहीं ना कहीं गैर इस्तेमाल हो रहा है, उसमें भ्रष्टाचार जैसी बातें आ रही है। एक व्यक्ति कई नामों से, कई अलग अलग आधार कार्ड से इस तरीके से पैसे का लाभ ले रहा था, गवर्नमेंट इसको कैसे देखेगी?
एक तो इस बारे में हमने इन्वेस्टिगेशन जो है उसके आदेश दिए हैं और इन्वेस्टिगेशन में जो भी आएगा तो वो जो संबंधित जो व्यक्ति है उस पर कार्रवाई जो है वो की जाएगी. अभी तो हमने जिलाधिकारी जो है, कलेक्टर है, उनके साथ बात करके उन्हें ये आदेश दिए हैं कि जो थर्टी सेवन या थर्टी एट अकाउंट्स है वो तुरंत ही सील कर दिए जाए, उसकी इन्वेस्टिगेशन हो और उसके बाद इस बारे में जो है अभी तहसीलदार और बाकी पुलिस अधिकारी भी है वो वहाँ पे मौजूद है, उसके बारे में तुरंत ही इन्वेस्टिगेशन करके ऐसी घटनाएं वापस ना हो इसकी जो सूचना है वो जो हमारी लोकल प्रशासन है, एडमिनिस्ट्रेटिव है, उनको दी जाएगी. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक माहिती या निमित्ताने द्यायची आहे की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनाच्या संदर्भामध्ये विषय त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवण्यात आला. तत्वतः मान्यता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी या प्रस्तावाला तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नक्कीच मानधनवाढी संदर्भामध्ये आम्ही <clears throat> साधारणपणे त्याच्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही लवकरात लवकरच निर्गमित करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची ही मागणी होती. दोन वर्षापूर्वीच आला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली होती आणि आता दोन वर्षाच्याच कालावधीमध्ये त्यांना त्यांची अपेक्षा होती की आशा सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, इतर काही जे मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याही मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याच्यामुळे ती आम्ही करत आहोत. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी निश्चितपणाने एक आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका आहेत, आमच्या सी आर पी आहेत, ग्रामसेवक आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या घटकांनी काम केलेलं आहे त्यांचे इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्यांना वितरित करणार आहोत.
किती वाढ
किती वाढ आहे अंगणवाडी, किती वाढ आहे?
अंगणवाडीची जी आहे ती त्यांची साधारणपणे अशी विनंती किंवा मागणी होती की आशा सेविकांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्हावं. आज अंगणवाडी सेविकांच्या वर्किंग आवर्स असतील, आशा सेविकांचे वर्किंग आवर्स असतील, या संदर्भामध्ये मूल्यमापन करून जी योग्य ती मानधनवाढ आहे ती आम्ही शासनाकडे प्रस्तावित करत आहोत, ज्याला तत्वतः मान्यता आज दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही निर्गमित करणार आहोत. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची मागणी होती, विविध त्यांच्या ज्या संघटना आहेत, मुळात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासोबत संवाद साधत होतो त्यावेळेला त्यांची हीच मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि ती महायुतीचं सरकार आणि शासन देत आहे. या व्यतिरिक्त आम्ही केंद्र शासनाला सुद्धा विनंती केलेली आहे की त्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनासंदर्भामध्ये सकारात्मक विचार करावा.
Thank you.
ताई, सुनील केदारांनी थेट एक इशारा I S आणि I P S जे अधिकारी आहेत त्यांना दिलाय की आमची सत्ता दोन महिन्यात येते, तुम्हाला भाजपचा ड्रेस घालून आम्ही सल्यूट मारायला लावू. कशा प्रकारे बघता अशा वक्तव्यांकडे?
नाही, खरं तर सरकार म्हणजे शासन आणि प्रशासन या दोन्ही गोष्टी तसं आपण जर पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये ब्युरोक्रसी, जे सिनियर अधिकारी आहेत यांचा नेहमीच राज्याला पुढे नेण्यामध्ये दृष्टिकोनातून एक सकारात्मक भूमिका राहिलेली असते. इथे सत्ता कुठल्याही पक्षाची असो, पण शेवटी जो अधिकारी त्या ठिकाणी सिनियर अधिकारी असतात, हे तर गेल्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये नित्य नियमाने सेवा देत असतात, राज्याला पुढे नेण्याचं काम ते सत्ताधिकाऱ्यांसोबत करत असतात. त्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य हे दुर्दैवी आहेत. हे जे सिनियर I P S आणि I S अधिकारी आहेत हे काही कालाजमध्ये आलेले नाही आहेत, तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, काही जण तर त्याच्याही आधीपासून राज्यामध्ये कार्यरत आहेत. प्रत्येक सरकारमध्ये त्यांनी अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना या पाच दहा वर्षाच्या किंवा या अडीच पावणे तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण त्याचं मूल्यमापन करू शकत नाही. महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये सुद्धा हेच अधिकारी होते, त्यावेळेला ते सकारात्मक काम करत होते आणि आता ते नकारात्मक काम करतायत, अशी दुटप्पी भूमिका तर असू शकत नाही.